नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रेसिपी नाही तर रिंग प्लेटर करणार आहोत. मी मार्केटमध्ये बघितलं पण मला काय आवडलं नाही. मग काय, घेतलं साहित्य आणि अप्रतिम असं रिंग प्लेटर बनवलं. ते कसं, चला तर व्हिडिओ बघूया.
साठी काय काय साहित्य लागतं ते पहिले बघूया. बेस, त्यानंतर रिंग, लेस, अशी लेस घेतलेली आहे आपण, आपल्या आवडीनुसार कुठली घेऊ शकतो. रेड रोज घेतलेले, त्यानंतर मोती, छोटे छोटे मोत्यांच्या माळा घेतलेल्या आहे. लावण्यासाठी ग्लू. रिंगला पहिले आपण लेस लावून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला
गम लावायचा आणि लेस चिकटावून घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित बसणार.
एवढ्या रिंगसाठी आपल्याला टोटल तीन मीटर लेस लागलेली आहे. बाकीच्या भागात आपल्याला लेस लावून नाही घ्यायची आहे.
शेवट पुन्हा गम लावायचा आणि चिकटून घ्यायचं आणि अगदी मस्त पॅक होतं. आरामात आपण कुठल्याही बॉक्समध्ये ठेवू शकतो.
थोडंसं फेविक्विक टाकतोय आपण.
इथे आपली रिंग तयार झालेली आहे. आता आपण रोज लावूया.
आता एक गुलाबाचा देठ आपण कापून घेणार आहोत, म्हणजे फुल व्यवस्थित त्यावर बसणार. आता एक गमने आपण त्याला चिटकवून घेतोय. हे वाळल्यानंतर व्यवस्थित चिटकून जाणार.
इथे आपण एक थर्मोकोलचा तुकडा घेतलेला आहे मोठा आणि मधोमध आपण त्याला उभा काप देणार आहोत.
जर आपण खालच्या बेसवर तसाच लावायचा प्रयत्न केला असता तर रिंग जड असल्यामुळे ती बिलकुल चिकटली नसती, पण थर्माकॉलमध्ये अगदी पॅक बसली. आता आपण लावणार आहोत बेसला मोती.
याला ग्लू लावून आपण एक एक मोती आता चिटकावून घेतोय.
मोत्याचा एक राऊंड झाल्यानंतर अजून एक करायचा आहे, म्हणजे बेस छान दिसणार.
इथं पण अशी मोती छान वाटत.
गुलाबामध्ये एक एक मोती लावून घेतोय, म्हणजे फुलं पण अगदी आकर्षक दिसणार.
आपण जो थर्माकॉल घेतला होता ना त्याला पेपर चिटकावून घेतोय. सगळ्या बाजूने आपण ग्लू लावून घेणार आहोत आणि त्यावर चमकी टाकणार आहोत.
रेड रोज असल्यामुळे मी हा कलर चॉईस केला, तुम्ही आपल्या आवडीचाही करू शकता. अजून आकर्षक दिसण्यासाठी मोत्यांचा अजून एक राऊंड करूया.
छोटे छोटे मोत्यांच्या माळा आहे ना त्या पण अशा तिरक्या लावणार आहोत.
आता ह्याच रंगाचा आपण चमकीचा पेपर घेतला, तो बरोबर त्या आकाराचा गोल कापला आणि जिथे आपल्याला रिंग चिकटवायची आहे तो भाग कापून घेतला. आता त्यावर काही गम आणि फेविक्विक टाकलं म्हणजे ते अगदी पॅक बसणार. आता अशा पद्धतीने चमकीचा पेपर चिकटून घ्यायचा आहे.
जेणेकरून थर्माकॉल पण दिसणार नाही. आणि फेविक्विक टाकून असे कपल सेट केले. रिंग ठेवण्यासाठी हा थर्माकॉल घेतला आणि व्यवस्थित कापून ह्यामध्ये सेट केला. पुण्याचा चौकोनी तुकडा कापून त्याला फेविक्विक लावलं आणि ह्यामध्ये सेट केला. तुमच्याकडे काही आयडिया असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एंगेजमेंटसाठी आपलं रिंग प्लेटर तयार आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.